गाईज, आता आम्ही आमच्या देवाला पाया पडून आलो आहे. आता इथे आंबादेवीची आरती चालू आहे. आमच्या इथे वाजले 12, आता इथे आलो आम्ही.
अंतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता
दुःखहर्ता भर्ता विघ्नाची प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन माते मन सुंदर माते मन कामना मूर्ती. जय देव जय देव. विटोरी उभा वामांगे रखमाई दिव्य शोभा पुंडलिका भेटी ब्रह्मा आलेगा चरणी वाहे उदरी जगा. जय देवा जय देवा जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा माये जय देव जय देव. तुळसी माळा गला कंठी वळकंठी राधे पीतांबर तुझ देव सुरवरणी देवी भेटी करुणा हनुमंत पुढे उभे राहती. जय देवा जय देवा जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा माये जीवन. जय देव जय देव धन्य वेणुना चंद्रभागेमध्ये सोनिया देती दिंड्या पादका वैताणासती पंढरी रामाय द्वारके सामाय वर्णावाची. जय देवा जय देवा जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा माये जीवन. जय देव जय देव आषाढी.
सप्तशृंग गडावरी, सप्तशृंग गडावरी, तेथे तू नांदशी, तेथे तू नांदशी, भवानी पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा अर्पिले बरवी, पूजा अर्पिले बरवी. भक्त संकटी पडता, भक्त संकटी पडता, शारदे शेवंतावरी हो. उदय बोला उदय अंबाबाई माऊलीचा, अंबाबाई माऊलीचा. उदोकार गरजती, उदोकार गरजती, उदोकार गरजती, काय महिमा वर्णू तिचा. अष्टमीच्या दिवशी अष्टभुजा नारायणी, अष्टभुजा नारायणी. सह्याद्री पर्वती, सह्याद्री पर्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहले, शरण आलो तुझ लागोनी, शरण आलो तुझ लागोनी. सलबान दे मुनी, सलबान दे मुनी, सुखी केले अंतःकरणी हो.
जय जय रघुवीर समर्थ गोपाल कृष्ण महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय. लबारी की जय.
भवानी माते की जय. माते की जय. माते की जय. माते की जय.
जय.
हर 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 जय शिवाजी!
महादेव! महादेव! जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज की
तर गाईज, दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा अनिरुद्ध पारिंगे यांनी जेवण ठेवलेलं आहे दुपारी. तर सगळे भोजनाला बसलेत तिकडे. तर चला दाखवते कोण कोण बसले तिकडे. जेवायला तरी बोला.
या जेवायला.
कितवा भात? दुसरा का तिला? पहिला का?
जेवण भारी झालंय.
किती भारी झालंय?
जेवण भारी झालंय.
ए साया. तर गाईज, वाजलेले आहेत 10. तर तुम्हाला मी दाखवते देवीच्या मंडपामध्ये काय चालू आहे. लहान लहान मुलं कशी उड्या मारतात ते पण मी तुम्हाला दाखवते. तर चला बघू, देवीच्या मंडपामध्ये जाऊया आपण. चकुले. एक मॅचिंग गाईज. जय मल्हार.
मामीसा. तर गाईज, आज पहिला दिवस आहे म्हणून नाचतायत बघा सगळ्या.
काय पाहिजे बायांना मान? सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार. ये सोनियाचे नांदन माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार, मागतान सोनियाचा हार ग.
मामीसा.
न्यूटी बाई टुनटुन उड्या मारी, न्यूटी बाई टुनटुन उड्या मारी, चिंबोरी थै थै नाच करी. चिंबोरी थै थै नाच करी, चिंबोरी थै थै नाच करी, ही वागती जन्माची पाकडी. वागती जन्माची पाकडी, वागती जन्माची पाकडी, ही कोलबी सदाची वाकडी. कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेट्याला वलवल बघती बारी रे.
तर गाईज, अशा तऱ्हेने वाजलेले आहेत 11:30. तर आम्ही आलो घरी. सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. जरा किती एन्जॉय केलं? किती पण तुला किती केला? मस्त. तर गाईज, दोघींनी भरपूर एन्जॉय केलं आहे. तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. तर प्लीज
दोनदा चिकलो मी तीनदा.
तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर भेटू पुन्हा उद्या दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग. Bye bye.